हे बघू शकता, गव्हाच्या पिठाचेच पुऱ्या आहेत, मैदा किंवा खायचा सोडा नाही वापरला. ह्या ह्या पुऱ्या ना एकदम अशा फटाफट होतात, जास्त टाईम लागत नाही आणि बिलकुल तेलकट झालेल्या नाहीत. तुम्ही बघू शकता. आणि मस्त अशा टम्म फुगतात, हर एक पुरी अशी टम्म फुगते आणि चपट्या बिलकुल होत नाहीत. तर बघू शकता, आता मी इथं दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता दोन वाटी गव्हाचं पीठ आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. कधी पण गव्हाचं पीठ चाळूनच वापरायचं, कारण बऱ्याचदा त्याच्यामध्ये कोंडा वगैरे असतात आणि आणि गुठळ्या पण होतात, म्हणून त्याच्यामुळं गव्हाचं पीठ चाळूनच घ्यायचं कधी पण. त्याच्यामध्येच मी हे दोन साहित्य घेतले आहेत, एक एक चमचा. मी तुम्हाला हे लास्टला सांगेल, आता नाही, लगेच नाही सांगणार. तर एक एक चमचा घेतला आहे, हे सुद्धा आपल्याला पिठासोबत चाळून घ्यायचं आहे. हे टाकल्यामुळं काय होतं, पीठ आपले पुऱ्या ना तेलकट नाही होणार. आता याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलं आहे. आता हे सगळं पीठ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे आणि छान पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ पण आपल्याला पीठ मळून नाही घ्यायचं आणि जास्त घट्ट पण नाही, मॅडियम असं पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघू शकता तुम्ही, आता पीठ मळून झालेलं आहे. तर बघू शकता जास्त पातळ वगैरे नाही मळलं मी पीठ, एकदम थोडंसं घट्टच आहे, म्हणजे पुरे छान फुगतात. आता हे दहा मिनटासाठी आपल्याला ठेवून द्यायचं आहे झाकून. आता दहा मिनटं झालेले आहेत, तर पुन्हा एकदा आपण पीठ छान मळून घ्यायचं आहे. आता खूप कमी तेल वापरून मी थोडं खूपच कमी तेल लावलं आहे आणि थोडंसं पीठ पुन्हा एकदा छान मळून घ्यायचं आहे. पीठ मळ मळतावेळेस कधी पण तेल टाकायचं नाही पुऱ्यामध्ये, कारण पुऱ्या करतावेळेस मग पुऱ्या खूपच तेलकट होतात. ते खूप थोडंसं तेल लावलं आहे. आता पीठ पण छान व्यवस्थित आपलं मळून झालेलं आहे. आता आपण लाटायला घेऊया. बघू शकता तुम्ही, ह्या ह्या पद्धतीच्या पुऱ्या ना खूपच लवकर होतात, जास्त वेळ पण लागत नाही. आता गोल पुऱ्या करायचं म्हणलं की बराच वेळ जातो. ह्या पुऱ्या एक चपाती लाटली की चार भाग केले की अशा मस्त होतात पुऱ्या. तुम्ही पण ह्या पद्धतीच्या करून बघा. आम्ही ह्याच पद्धतीच्या पुऱ्या आम्ही आमच्या घरी करतो. आता हे छान आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. जास्त पीठ लावायचं नाही, खूप कमी पीठ लावूनच चपाती लाटून घ्यायची आहे. बघू शकता, आता हे बघू शकता चपाती आपली छान लाटून झालेली आहे. तर आपण आता कट करायला घेऊया. बघू शकता जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्ट असं म्हणजे जाड पण नाही लाटली आहे चपाती. तर अशीच आपल्याला चपाती लाटून घ्यायची आणि या चपातीचे चार भाग करून घ्यायचे आहेत. खरंच ह्या पुऱ्या इतक्या मस्त फुगतात ना आणि खायला पण खरंच खूप मस्त लागतात आणि खूप कमी वेळेत हे पुऱ्या बनवून तयार होतात. तुम्ही नक्की ट्राय करा. आता बघू शकता माझ्या सगळ्या पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. तर आता आपण तळवायला घेऊया. आता तेल पण आपलं छान गरम झालेलं आहे. आता एक एक पुरी टाकून छान तळून घेऊया. तुम्ही जास्त पुऱ्या म्हणजे तेल जास्त टाकूनसुद्धा जास्त पुऱ्या तुम्ही एका टायमाला तळू शकता. मी इथे एक एकच पुरी तळवत आहे कारण कढई छोटी आहे म्हणून. तर आता ही आपण पुरीला असं झाऱ्याने थोडंसं थोडंसं दाबून घ्यायचं, म्हणजे काय होतं आपल्या पुऱ्या टम्म फुगतात. बघू शकता तुम्ही, कलर पण खूप मस्त आलेला आहे. आपल्याला अशाच पुऱ्या सगळ्या तळून घ्यायच्या आहेत.
आता दुसरी पण पुरी एक दाखवते तुम्हाला. ही सुद्धा पुरी खूप मस्त टम्म फुगलेली आहे. पण असंच झाऱ्याने तुम्हाला सगळ्या पुऱ्या दाबून दाबून छान तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे कसं छान फुगतात पुऱ्या पण आणि कलर पण खूप मस्त येतो. Pratibha kitchen ला नक्की फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. हे बघू शकता आपण एक एक पुरी आता तळून घेऊया आणि सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. हे दोन्ही साईड बघू शकता मस्त, खरंच खूप मस्त फुगलेले आहेत आणि बराच वेळ ना अशाच टम्म फुगलेल्या फुगलेल्या राहतात पुऱ्या, बघू शकता तुम्ही. आता हे सगळ्या पुऱ्या तळून घेते आणि दाखवते. हे बघू शकता पुऱ्या आपल्या सगळ्या तळून झालेल्या आहेत. तर पुऱ्यासाठी मी पीठ मळतावेळेस एक चमचा रवा आणि एक चमचा बेसन टाकलं होतं. बेसनमुळं काय होतं, आपल्या पुऱ्यांना छान अशा खमंग होतात आणि तेलकट होत नाहीत, म्हणून एक चमचा बेसन टाकायचं. आणि रव्यामुळं काय होतं, रवा टाकल्यामुळं पुऱ्या छान कुरकुरीत होतात आणि बराच टाईम ना अशा फुगलेल्याच राहतात. म्हणून तुम्ही नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay, bye.